शुभविवाह या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता भूमी आकाशला सांगत असते, हे बघ आकाश, त्या दिवशी परवा ह्यांचे रिपोर्ट काढले, BP sugar हाय आहे, म्हणून या सगळ्यामध्ये मी निर्णय घेतलाय ना की त्यांना हे खायला द्यावं. तू म्हणत असलास तर मी ह्यांना चमचमीत करून द्यायला तयार आहे. कसं सांगू तुला मी, आजीच्या पण आवडीचे पदार्थ ह्याच्यात नाहीच आहेत, आजीच्या सुद्धा बिना आवडीचे पदार्थ आहेत, पण आजी बोलतायत का? कारण आजींना माहिती आहे की त्यांच्या हेल्थसाठी मी हे सगळं करत आहे. मग जर मी हेल्थसाठी हे सगळं करत आहे तर या सगळ्यामध्ये यांना काय प्रॉब्लेम आहे? माझं आणि आत्यांचं जरी पटत नसलं तरी त्यांच्या हेल्थची मला काळजी आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, ठीक आहे मग तू त्यांच्यासाठी हे उकडलेलं वगैरे बनवत जा, आम्हाला हे नको आहे. यावरती मग आता इकडे नाटक करत भूमी सांगायला लागते, ठीक आहे मी घरामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवते, आत्या इकडे खाणार नाहीयेत आणि आपण मात्र या सगळ्यामध्ये हे पदार्थ अगदी चापून चोपून खाऊया. काय वाटतं आकाश? आकाश तुला सुद्धा माझं म्हणणं पटतंय ना? ठीक आहे, मग मी असे काही पदार्थ बनवते की ज्याच्यामध्ये भरपूर फॅट्स, भरपूर सगळं असेल, पण या सगळ्यामध्ये आता मी ठरवलेलं आहे की तुम्हाला सगळ्यांना आवडीचे पदार्थ बनवेन, मग आत्याला खायची इच्छा झाली तरी त्यांना मग नको खाऊ दे, हे सगळे पदार्थ बघून त्यांना इच्छा होणारच आहे आणि मग समोर पदार्थ बघून जर का या सगळ्यामध्ये त्यांची इच्छा झाली तर मी सांगू शकत नाही, ही जबाबदारी माझी नाही. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये गोल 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 घुमून गोष्टी आता सांगत असते. ठीक आहे मी जाते, आत्ताच्या आत्ता पापड तळून आणते, काय ह्यांना मसालेदार खायचंय ते बनवून आणते, चला हे कोणी खाऊ नका असं म्हणत भूमीची ऍक्टिंग सुरू होते. आकाश म्हणतो थांब भूमी, आणि भूमीच्या चेहऱ्यावरती हसू येतं. भूमीला माहिती असतं की ही चाल आपली चुकणार कधीच नाही, ही चाल आपली अचूक पडणार हे भूमीला माहिती असतं. त्यामुळे भूमीने खेळले चाल योग्य ठिकाणी पडते आणि आकाश म्हणतो थांब भूमी, हे सगळं करण्याची तुला काहीच गरज नाहीये. हे बघ तू जे म्हणतेस ते मला पटलेलं आहे, आत्याच्या हेल्थसाठी जे काही असेल ते सगळं कर, घरामध्ये तुला जे वाटेल आत्याच्या हेल्थसाठी योग्य आहे तेच जेवण बनेल. आता या सगळ्यामध्ये अजून मला कोणतीही गोष्ट बोलायची नाही असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र आकाशने भूमीची साथ दिलेली असते. या सगळ्यामध्ये भूमीला सपोर्ट केलेला असतो. आकाशने भूमीला सपोर्ट केल्यावरती मग कुणाला काहीच बोलता येत नसतं. भूमी म्हणते मला माहिती आहे आकाश, मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तुला ना या सगळ्यामध्ये मी जे म्हटले ते पटलंय. असं म्हटल्यावरती आता अभिजित काय, रागिणी काय, पौर्णिमा काय, कुणाचंच काही चालत नाही, कुणालाच काही बोलता पण येत नसतं.
फायनली भूमीने ही बाजी मारलेली असते. भूमी म्हणते, आत्या घ्या बरं खाऊन, आता आकाश म्हटलंय की नाही मग तुम्हाला खावंच लागणार आहे. आणि तसंही पथ्याचं तुम्हाला काही हवं असेल ना तर तुम्ही मला सांगू शकता, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला जे काही पथ्याचं बनवता येईल ते सगळं बनवून द्यायला तयार आहे. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता आत्याच्या बाबतीत पूर्णपणे तिने आता आता आपल्या हातात चार्ज घेतलेला असतो आणि काहीही झालं तरी सुद्धा रागिणीला पूर्णपणे अडकवलेलं असतं. फायनली आता या सगळ्यामध्ये मानसी घरी येते. मानसी आल्यावरती ती भूमीला पाहते, ताई ताई असं म्हणत ती या सगळ्यामध्ये घरामध्ये येते. तोपर्यंत मानसीला भूमी म्हणायला लागते, मनू मनू तू आलीस? यावरती आता मात्र मानसी म्हणायला लागते, हो हो ताई मी आलेली आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता मानसीला बघून भूमीला खूप आनंद झालेला असतो आणि ती सांगायला लागते, ताई बरं झालं तुला पाहिल्यावरती मला खूप आनंद झाला. आणि ती भूमीला मिठी मारते. मिठी मारल्यावरती ती भूमीला मिठीतच विचारते, ताई तू आता जाणार नाहीयेस ना? यावरती भूमी सांगते, बिलकुल नाही, आता मी इथून कुठेही जाणार नाहीये, मी आता इथेच राहण्यासाठी आलेली आहे. एकदा चूक केले ना आता ही चूक करणार नाही. आता कायमचं या घरातून बाकीच्या लोकांना जोपर्यंत बाहेर काढत नाही ना म्हणू तोपर्यंत मी इथून कुठेही बाहेर जाणार नाही. असं म्हणत आता इकडे भूमीने मानसीला अचूक रीतीने सगळ्या गोष्टी समजावून सांगितलेल्या असतात. त्यानंतर भूमी आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती भूमी आता इकडे बाबा फोन करते प्रशांतला आणि प्रशांतला फोन केल्यावरती आता ती बाबांकडे फोन देते. बाबांना सांगते, बाबा मी फार काळ बोलू शकणार नाही कारण माझ्या फोनची बॅटरी पूर्णपणे डाऊन आहे. अहो तो प्रशांतने मला फोन दिलाय ना, तो फोन थोडा जुना आहे ना आणि त्या जुन्या फोनवरती व्यवस्थित काम बॅटरी करत नाही, म्हणून या सगळ्यामध्ये मला आता एक नवीन फोन घ्यायचा आहे. बघते माझं बजेट जेवढं आहे ना त्या बजेटमध्ये जमेल तसा फोन घेईन, पण तुमच्यासोबत मी आत्ता फार वेळ बोलू शकणार नाही कारण माझा फोन बॅटरी डाऊन होते, मध्येच बंद पडतो, हे सगळं ॲडजस्ट करायला लागतं. असं म्हटल्यावरती ती फोन ठेवते. तोपर्यंत तिकडे आता मानसी येते आणि ताई तू मला मेसेज करून का बरं बोलवून घेतलंस? यावरती भूमी म्हणते, अगं मनू मला तुला एक गोष्ट सांगायची होती. अगं तो प्रशांतने मला फोन दिलाय ना तो फोनमध्ये बंद पडतो. माझा फोन आहे ना ज्या वेळेला त्या गुंडांनी मला किडनॅप केलं ना त्यावेळेला तो कुठे गेला कळतच नाहीये आणि त्यामुळे मला आता एक नवीन फोन घ्यायचा आहे, पण माझं बजेट फार नाहीये, 5 ते 6 हजारामध्ये एखादा स्मार्टफोन असेल तर तुम्हाला घेशील का? यावरती मानसी म्हणते, ताई 5 ते 6 हजारामध्ये एकदम बेसिक फोन येईल, खूप बेसिक प्रकारचा फोन येईल, त्याच्यामध्ये फार काही फॅसिलिटीज पण नसतील. कमीत कमी तुला चांगला फोन घ्यायचा असेल ना तर किमान तुला 20,000 रुपये तरी लागतील. या 20,000मध्ये तुला आता फोन येऊ शकतो. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे मग तू एक काम कर ना, EMI वरती वगैरे जर मिळाला फोन तर बघ ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी म्हणायला लागते, ठीक आहे बघते ताई मी EMI वरती वगैरे फोन मिळतोय का, असं म्हणत मानसी या सगळ्यामध्ये भूमीला EMI वरती फोन घेऊन देण्याच्या गोष्टी करते आणि हे सगळं आकाश ऐकत असतो. आकाश विचार करतो की भूमीने मला का नाही सांगितलं, हिला जर का फोन हवा होता किंवा हिचा जर का फोन खराब झाला होता तर हिने मला सांगायचं ना. आता भूमी इकडे मानसीसोबत बोलते. मानसी निघून गेल्यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं तुझा फोन खराब झालाय, मग तू मला का नाही सांगितलंस, तू मला का नाही बोललीस, मी तुला फोन आणून दिला असताना. यावरती भूमी सांगते, आकाश या सगळ्यामध्ये जर का नवऱ्याला बायकोच्या गोष्टी कळत नसतील तर मग काय उपयोग आहे? नवऱ्याने बायकोच्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत ना. नवऱ्याला आधीच कळलं पाहिजे होतं की बायकोला काय पाहिजे ते, ते कळत नसेल तर मग उपयोग काय आहे, बरोबर ना आकाश? मी न बोलता तुला समजलं पाहिजे. कसं आहे बाळा, बघतोस ना आईला काय पाहिजे हे बाबांना कळतच नाहीये, तर या सगळ्यामध्ये आई तरी काय करणार, कारण बाबा आईला समजूनच घेत नाहीयेत. बाळा तू तरी आईला समजून घे की, असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश बघायला लागतो आणि भूमी हे बघ, तू या सगळ्यामध्ये मला जर का बोलली असतीस ना तर मी तुला कधीच फोन आणून दिला असता. भूमी म्हणते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते, जर बाळाच्या बाबाला आईच्या मनात काय आहे या गोष्टी कळत नसतील तर त्याचा उपयोग तरी काय. तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी रागिणी आणि आता दोघी जणी पौर्णिमा खाली येतात आणि पौर्णिमा सांगत असते, काय माहिती काय माहिती या भूमीने आता इकडे काय नियोजन केलेलं आहे. काल नाश्त्यासाठी हे नको ते खायला घातलं, आज या सगळ्यामध्ये आपल्याला काय खायला घालणार आहे तिचं तिलाच माहिती. चहा तरी नीट असणार आहे का? आणि भूमीने केलेली योजना एकदम भन्नाट असते. भूमी या सगळ्यामध्ये आता मात्र रागिणीच्या समोर आता कोरा चहा आणते. रागिणी म्हणते, तुला माहिती नाहीये का की या सगळ्यामध्ये मला कोरा चहा नाही चालत ते, मला अजिबात कोणत्याही प्रकारे कोरा चहा घ्यायची सवय नाहीये, मला हा कोरा चहा नको. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, असं कसं, या सगळ्यामध्ये तुम्ही कोरा चहाच तर प्यायचा आहे, तुमच्या हेल्थसाठी हेच तर योग्य आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये कोरा चहा प्यायला नाहीत ना तर मात्र तुमची हेल्थ खराब होईल. असं म्हटल्यावरती इकडे आता दूध देत पौर्णिमाला म्हणते, पौर्णिमा हे दुधाचा ग्लास संपव. त्यावरती मग आता दूध न पिता पौर्णिमा म्हणते, मला दूध का, मला सुद्धा कॉफी लागते. यावरती मग आता इकडे तिला आता भूमी सांगायला लागते, हे बघ कॉफीमुळे ना तुला पित्त खवळतं आणि तुझं पित्त खवळलं ना की मग तुला त्रास होतो, तुझी चिडचिड चिडचिड व्हायला लागते आणि ही चिडचिड तुझी व्हायला नको किंवा ही चिडचिड थांबायला पाहिजे म्हणून मी तुला या सगळ्यामध्ये दूध दिलंय, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती मग आता पौर्णिमाला काही बोलताच येत नसतं. रागिणी म्हणते, बास्कर तुझं हे बास्कर, मग ही कॉफी कोणासाठी आहे ग? यावरती भूमी सांगते, थांबा समजेल तुम्हाला सुद्धा समजेल की ही कॉफी कुणासाठी आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत पारितोष येतो. पारितोषला पाहिल्यावरती भूमी म्हणते, ये पारितोष ये, असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता पारितोषला बसायला सांगते आणि ती सांगते, घे कॉफी घे. त्यावरती पौर्णिमा म्हणते, आई बघितलं, आई बघितलं, तुम्हाला कळतंय का? म्हणजे हिला ऑलरेडी माहिती होतं की पारितोष इकडे येणार आहे. हे सगळं यांचं नाटक होतं, हे माहिती होतं ना, बघितलं ना हिने किती नाटक केलेलं आहे ते. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, थांब जरा शांत बस, यांचं काय चाललंय हे तरी मला बघू दे. तोपर्यंत तिकडे आकाश येतो. आकाश आल्यावरती मग मात्र आकाश आता सांगायला लागतो, अरे पारितोष तू आलास, बरं झालं, काय आज सकाळी सकाळी काय काम काढलंस रे? असं म्हणत तो पारितोषच्या इथे येतो आणि पारितोषला मिठी मारतो. पारितोष आणि आकाश बोलत बसतो. त्यावरती पारितोष सांगायला लागतो, अरे काही नाही, आपण सगळ्यांनी दोघांनी मिळून जे काही कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं आहे ना, त्या कॉन्ट्रॅक्टच्या संदर्भात मी बोलण्यासाठी इकडे आलेलो आहे. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आपण दोघांचे नॉमिनी आहेत ना, ते सिलेक्ट करायचे होते, तर मी तुझ्या बाजूने भूमीचं नाव लिहिलेलं आहे. भूमीचं नाव लिहून मी या सगळ्यामध्ये भूमीला नॉमिनी केलंय. चालेल ना आकाश? म्हणजे मी तुला विचारलं नाही पण डायरेक्ट मी हे सगळं केलंय, त्यामुळे तुला चालेल की नाही हे सगळ्या गोष्टी, किंवा तुझं काही वेगळं प्लॅनिंग असेल तर हे मी विचारायला इकडे आलो होतो. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये आकाश काही बोलणार तितक्यात तिथे पौर्णिमा उभी राहते. पौर्णिमा उभी राहते आणि हे कसं शक्य आहे, हे कसं शक्य आहे, आम्हाला हे पटलेलं नाहीये. मुळातच आकाश भाऊजींचा भूमीवरती अजिबात विश्वास नाहीये आणि तिने डिवोर्सची केस फाईल केलेली आहे. तिने जर का डिवोर्सची केस फाईल केले तर या सगळ्यामध्ये ती कशी काय नॉमिनी होऊ शकते? नाही नाही, अजिबात नाही, ती या सगळ्यामध्ये नॉमिनी होऊ शकतच नाही. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, ठीक आहे आकाश, तुला जर का वाटत असेल की मी या सगळ्यामध्ये नॉमिनी होऊ शकत नाही तर तू माझं नॉमिनी म्हणून टाव टाकू नकोस, कारण या सगळ्यामध्ये माझ्या बाळाचा सुद्धा हा अधिकार आहे. पण तुला वाटत असेल की या सगळ्यामध्ये माझ्या बाळाला त्याचा अधिकार मिळू नये तर तू हे नाव टाकू नकोस, नाही टाकलंस तरी सुद्धा मला चालणार आहे. पण हे खूप लाखोचं हे आहे, नॉमिनी असणाऱ्याला लाखोचा फायदा सुद्धा असणार आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये तू हा फायदा इतर कोणाला मिळवून देऊन माझ्या आता बाळाचा जर का अधिकार नाकारत असशील तर मला बोलायलाच पाहिजे. हा माझ्या बाळाचा अधिकार आहे आणि तो कोणीही असा नाकारलेला मला चालणार नाही. म्हणून फक्त मला बोलायचं होतं, बाकी काहीच नाही. या उपर जे काही असेल तो निर्णय तुझा असेल आकाश. असं म्हणत बरोबर भूमीने आकाशवरती बर्डन टाकलेलं असतं. बरोबर भूमीने आकाशला या सगळ्यामध्ये ट्रॅप केलेलं असतं आणि आकाश बरोबर अडकलेला असतो.
त्यानंतर मग आता इकडे भूमी सांगायला लागते, हे बघ आकाश, कारण या सगळ्याचा नॉमिनी जर का तू इतर कुणाला केलंस तर तो त्याचा गैरफायदा पण घेऊ शकतो. यावरती रागिणी चिडते आणि भूमी भूमी गैरफायदा वगैरे कुणी इकडे काही घ्यायला बसलेलं नाहीये. पौर्णिमा म्हणते हो तर काय, आणि आकाश भाऊजी तुला चांगलंच ओळखतात, तुला आकाश भाऊजींनी चांगल्याच पद्धतीने ओळखलेलं आहे. तू कितीही नाटकं केलीस तरी आकाश भाऊजी तुझ्याकडे विश्वास ठेवणार नाहीयेत. तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचा विश्वास न ठेवता ते सगळी प्रॉपर्टीचा नॉमिनी आमच्यापैकीच कुणाला करतील, तुला का करतील? भूमी म्हणते ठीक आहे आकाश, तसं जर का असेल ना, तुला माझ्यावरती विश्वासच नसेल ना तर या सगळ्यामध्ये ठीक आहे, तुझा विश्वास माझ्यावरती नसेल तरीसुद्धा मला ठीक आहे, नॉमिनी नाही केलंस तरीसुद्धा चालेल. पारितोष तू बदल हे सगळं. यावरती पारितोष म्हणतो ठीक आहे, म्हणजे तुम्हाला माहीत नव्हतं की हा सगळा तुमच्याकडे असा प्रकार आहे ते. जर का मला आधी माहिती असतं ना की हा सगळा प्रकार असा घडणार आहे तर मी हे सगळं बनवलंच नसतं. म्हणजे किती काही झालं तरी मला वाटलं की आकाशला हे चालणार आहे म्हणून मी हे सगळं केलं, सॉरी, पण मला खरंच माहीत नव्हतं की तुमच्यामध्ये इतके काही प्रॉब्लेम आहेत ते. ठीक आहे आकाश, जर का हे तुला मान्य नाही आहे ना तर या सगळ्यामध्ये मी ना हे सगळं थांबवते, मी हे सगळं थांबवतो आणि मग काय करूया माहिती आहे का, आपण डिस्कस करू आणि डिस्कस केल्यानंतर मग या सगळ्यामध्ये आपण ठरवूया की काय करायचं ते, चालेल ना आकाश? असं म्हटल्यावरती आता मात्र आकाश काही बोलतच नाही. आकाश या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता हतबल झालेला असतो आणि तो म्हणतो थांब पारितोष. असं म्हटल्यावरती तो आता सांगायला लागतो पारितोष या सगळ्याची काहीच गरज नाहीये, जर का भूमी या सगळ्याची नॉमिनी झाली तरी सुद्धा मला चालणार आहे, या सगळ्यामध्ये भूमीने नॉमिनी झालं तरी सुद्धा चालणार आहे आणि त्यामुळे या सगळ्यात भूमीला नॉमिनी कर. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण खूप खुश होतात आणि आता फायनली आकाशने या सगळ्यामध्ये भूमीला नॉमिनी केल्यामुळे रागिणी, पौर्णिमा या सगळ्यांचा चेहरा आता पाहण्यासारखा असतो, कारण फायनली भूमी या सगळ्यामध्ये नॉमिनी झालेली असते. मग आता इकडे आकाश म्हणतो थांब भूमी, या पेपरवरती तू सुद्धा सही कर, नॉमिनी म्हणून तुझी सही असणं इकडे आवश्यक आहे. इकडे आता रागिणीचा रागाचा पारा चढलेला असतो. काय केलं हे सगळं आकाशनी, म्हणजे आता आपल्याला कोणतीही गोष्ट न विचारता डायरेक्ट भूमीला नॉमिनी करून तो मोकळा पण झाला. रागिणीच्या पायाखालची पूर्णपणे जमीन हादरलेली असते आणि रागिणी पूर्णपणे घाबरलेली असते. ती रागाचा घोट पीत ती आता तिला दिलेला कडू चहा पण पिते. मग त्यानंतर आता पारितोष, भूमी या सगळ्यांच्या पेपरवरती सह्या सुद्धा होतात. त्या सह्या झाल्यावरती मग आता आकाशला पारितोष म्हणतो चल आकाश आपण आता महत्वाच्या त्या डीलसाठी जाऊया. यावरती आकाश म्हणतो हो मी तुझ्या सोबतच येतोय. तोच डाव साधत आता भूमी इकडे रागिणीकडे पाहायला लागते आणि रागिणीला कसं उल्लू बनवलं तुम्हाला अशा पद्धतीने बोलते. त्यावरती आकाश आता पारितोषच्या सोबत ज्या वेळेला निघत असतो त्यावेळेला मग आता भूमी आकाशला म्हणते आकाश अरे काहीतरी खाऊन जा ना.
यावरती आकाश म्हणतो, नको, मी खाईन काहीतरी बाहेर, आता माझा खाण्याचा मूड नाहीये. असं म्हणत आता ह्या घरामध्ये चाललेल्या कटकटी, घरामध्ये चाललेली कुरघोडी याच्यामध्ये आकाश पूर्णपणे पिचलेला आणि तो या सगळ्यामध्ये आता या भानगडींपासून, या कटकटींपासून दूर जाण्याचा शक्य तितका प्रयत्न करत असतो. आणि मग तो भूमीला म्हणतो, नको, मला काही खायला नको आहे, आणि तो तसाच बाहेर जातो. भूमीला जरा वाईट वाटतं. इकडे आजीला पण या सगळ्या चाललेल्या घटनांचं, या चाललेल्या घडामोडींचं खूप वाईट वाटत असतं. आणि आता इकडे आजी सांगते, पौर्णिमा, पौर्णिमा आणि मानसी, तू मला इकडून घेऊन चल, मानसी मला इथून आतमध्ये घेऊन जा. असं म्हणत ती आता मानसीला मला आतमध्ये रूममध्ये आरामासाठी जायचं आहे असं सांगते. आजीची अवस्था खूप बिकट असते, आकाशची अवस्था बिकट असते. या सगळ्यामध्ये सत्याचा उलगडा होण्यासाठी भूमीने खेळलेला डाव पुढचा खूप छान असतो. भूमी रागिणीकडे पाहते आणि काय रागिणी पटवर्धन, कसं काय वाटला हा माझा डाव? ज्या पद्धतीने तुम्ही आता आकाशची प्रॉपर्टी लुटण्याचा प्रयत्न करताय, मी कोणत्याही प्रकारे तुम्हाला आकाशच्या प्रॉपर्टीचा नॉमिनीच काय, मी या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत तुम्हाला या सगळ्यामध्ये आकाशच्या प्रॉपर्टीमधलं एक तुकडासुद्धा मिळू देणार नाही आहे, कारण आकाशची प्रॉपर्टी ही माझी आणि माझ्या बाळाची आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही जर का आडकाठी करण्याचा प्रयत्न केलात तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत भूमीने या सगळ्यामध्ये बरोबर रागिणीला वटणीवरती आणलेलं असतं. हा असतो प्लॅन 1, पण प्लॅन बी हा मात्र वर्कआउट होण्यासाठी रागिणी पूर्णपणे अडकणार असते. आता मात्र पौर्णिमा हादरते, आई काय करते ही, ही या सगळ्यामध्ये आपल्या पुढे एक एक पाऊल टाकत चाललेली आहे आणि आपण या सगळ्यामध्ये अडकत चाललोय, कळतच नाहीये की नक्की काय चाललंय ते. असं म्हणत इकडे सगळेच जण हादरलेले असतात. पुढची भूमी काय खेळी खेळणार हे कुणालाच कळत नसतं. भूमीची पुढची खेळी. पारितोषचा भूमीला कॉल येतो. पारितोष सांगतो, भूमी, आपल्याला खूप महत्त्वाचा पुरावा सापडलेला आहे. प्रधानांच्या इथला जो महत्त्वाचा पुरावा आपल्याला सापडलेला आहे त्याच्यामुळे आता रागिणीचा सगळा खेळ संपलेला आहे. भूमी सांगते, पारितोष, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता आपल्याला पुढची खेळी खेळायलाच पाहिजे. पारितोष म्हणतो, हो, तू लवकरात लवकर मला भेट, हा पुरावा मी तुला देते. असं म्हटल्यावरती आता मात्र भूमी तिकडे जाणार, पण पौर्णिमा हे सगळं ऐकते. ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठीच हे सगळं नाटक झालेलं असतं. आता पौर्णिमा ही ऐकते, त्यावेळेला ती रागिणीला येऊन सांगते की भूमीच्या हातामध्ये पुरावा सापडलाय. प्रधानांच्या ऑफिसमध्ये जो तुम्ही आकाशची हे बदलण्याचा म्हणजे आकाशची ट्रीटमेंट बदलण्याचा ज्या कन्सल्ट फॉर्मवरती सही केली होतीत ना, तो पुरावा असेल. अभिजित म्हणतो, हो आई, त्याच्या कन्सल्ट फॉर्मवरती आता मात्र हे सगळं नमूद केलेलं आहे की तू हे सगळं बदललेलं आहेस आणि त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्या प्रकरणामध्ये तू चांगलीच अडकशील. मग भूमी आता इकडे भूमीच्या ह्या प्लॅननुसार रागिणी व्यंकटेशला कॉल करते. तोपर्यंत आकाशने व्यंकटेशचा फोटो पाहिलेला असतो. आकाश ज्या वेळेला व्यंकटेशचा फोटो पाहतो, तो व्यंकटेशचा पाठलाग करत असतो आणि त्याच वेळेला रागिणी व्यंकटेशला कॉल करते आणि सांगते, हे बघ, प्रधानांच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. प्रधानांच्या ऑफिसमध्ये जाऊन तू या सगळ्यामध्ये प्रधानांच्या तिथे जो कन्सल्ट फॉर्म असेल तो ऑफिसमधनं गायब करायचा आहे. त्यावरती व्यंकटेश सांगतो, हो, तुम्ही जे सांगाल ते होणार. तोपर्यंत आकाश तिकडे पोचतो, व्यंकटेशच्या खांद्यावरती हात ठेवतो, त्याचा मान आवळतो आणि बोल, सगळं खरं खरं सांग, भूमीला किडनॅप का केलंस? तेव्हा रागिणीचा फोन खाली पडतो आणि रागिणी ऐकते, अरे बापरे, आकाश व्यंकटेशपर्यंत पोहोचला. आता रागिणीचा कॉल पण चालू असतो, त्यामुळे आकाशला हे समजायला उशीर लागणार नसतो की या सगळ्यामध्ये रागिणीने हा डाव खेळलेला आहे. रागिणीने हा डाव खेळून आता आपल्याला भूमीला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला आहे. हे सत्य समोर आल्यावरती आकाशची रिॲक्शन काय असणार? आणि रागिणी इकडे हादरते. आकाशला सगळं समजलंय, आता काय करू, आता काय नाटक करू? रागिणीला या सगळ्यामध्ये आता मात्र खूप जबरदस्त पश्चाताप झालेला असतो. रागिणीच्या या नाटकाचा पर्दाफाश तर झालाय, पण या सगळ्यावरती आता आकाश काय निर्णय घेणार पाहणं रंजक ठरणार.